नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
केशर संत्री शिरा. हा बघा, मऊ लुसलुशीत असा झालेला केशर संत्री शिरा. ह्या केशर संत्री शिऱ्यासाठी अगदी गोड अशी संत्री निवडून घ्या किंवा घरी संत्री आणल्यानंतर ती गोड आहेत की नाही हे टेस्ट करून बघा आणि मग शिरा करा. ह्या 2 संत्र्याचा मी रस काढून घेतला आहे. हा 2 संत्र्याचा काढलेला रस आणि थोड्याशा संत्र्याच्या फोडी. इथं मी 1 वाटी रवा शिऱ्यासाठी घेतलेला आहे आणि तो पहिल्यांदा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. त्यामुळं तूपही कमी लागतं आणि नंतर असा तुपाचा स्वादही छान येतो. एक 5 मिनटं हा कोरडा परतून झाल्यानंतर त्यामध्ये हे 2 चमचे मी तूप घालत आहे. अजिबात जास्त तूप घालायचं नाही आहे. या तुपावरती आपण आता ह्या रव्याला चांगला गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक 7-8 मिनटं ह्या रव्याला भाजायला लागतात. हा रवा आता छान भाजून झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडेलच म्हणून A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. इथं मी एक थोडंसं हा बाऊल दूध घेतलेला आहे आणि त्यामध्ये केशर घालून घेतलेलं आहे. हे दूध साधंच दूध ठेवायचं आहे, कोमट दूध करायचं नाही आणि त्यामध्ये केशराच्या काड्या घालायच्या आहेत, कारण मुळातच संत्र्याचा कलर ऑरेंज असतो आणि आपल्याला केशरचा आणखीन ऑरेंज कलरही करून घ्यायचा नाही, पण केशराच्या काड्या ह्याच्यावरती दिसल्या पाहिजेत आणि स्वादही लागला पाहिजे असं करायचं आहे. आपला रवा भाजून झाल्यानंतर मी त्यामध्ये 1 कपभर पाणी घातलेलं आहे आणि नंतर हे पाणी मुरल्यानंतर आपण 1 कपभर दूध घेतलेलं आहे, केशर मिश्रित दूध आहे, ते मिक्स करत आहोत. हे साधारण आपल्याला 2 वाट्या पाणी लागणार आहे असं समजा आणि 1 कपभर दूध असं आपलं हे प्रमाण ठेवलेलं आहे. यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आपलं दूध आणि पहिलं घातलेलं पाणी त्याच्यामुळं रवा छान फुललेला आहे.
आता अजून हा रवा फुलणार आहे, म्हणजे पहिलं एक वाटी पाणी घालायचं, नंतर एक वाटी पाणी आपण घेऊन जरी ठेवलेलं असलं तरी ते अंदाजाने घाला.
मी इथं उरलेलं एक वाटीही पाणी घालणार आहे.
काही काही वेळेला काय होतं, प्रत्येक रव्याची क्वालिटी वेगळी असते आणि त्याला लागणारं पाण्याचं प्रमाणही वेगळं असतं, म्हणून नंतर लागणारं पाणी जे असतं ते थोडंसं अंदाजाने घालायचं. काही काहींना थोडासा शिरा मोकळा आवडतो, काही काहींना मऊसूत आवडतो, त्या बेताने हे पाण्याचं प्रमाण ठेवायचं.
आता आपण ह्यामध्ये संत्र्याचा रस घालत आहोत. हा जवळजवळ एक कपभर संत्र्याचा रस आहे. त्यामुळं पहिलं जर तुम्ही पाणी कमी वापरलं तर हा संत्र्याचा रस वापरून नंतर पाणी वापरलं तरी चालेल.
शिरा मोकळा किंवा मऊ करायचा आहे त्याप्रमाणे नंतर पाणी ॲडजस्टही करता येतं. मला हा शिरा मऊ लुसलुशीत पाहिजे, त्यामुळं मी हे आधी पाणी घालून घेतलं. आता आपण ह्याला एक 5 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात.
छान वाफ आलेली आहे आणि ह्या संत्र्याच्या शिऱ्याचा वासही इतका सुंदर सुटलेला आहे ना की बोलायची सोय नाही. मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, थोडीशी साखर बाजूला ठेवलेली आहे आणि ती आता नंतर 1-2 मिनिटातच वापरणार आहे. ही बघा, ही साखर मी वापरली सुद्धा. संत्र्यांचा जर कलर अगदी मस्त ऑरेंज असा असेल ना तर शिरासुद्धा खूप छान ऑरेंज कलरचा होतो. म्हणून संत्री ही नेहमी चेक करून घ्या, बघून घ्या. आता मी यामध्ये वेलची पूड घातलेली आहे. अर्धा चमचा यामध्ये तूप सोडलेलं आहे. नंतर कोणत्याही शिऱ्यामध्ये थोडं तूप सोडलं ना की तुपाचा असा घमघमाट आपण शिरा खातो त्यावेळेस येतो, म्हणून हे नंतर थोडंसं तूप सोडायचं. आता एक 5 मिनिटाची वाफही देऊन घेत आहे. असा हा आपला केशर आणि संत्र्याचा शिरा झाला. गॅस बंद केलेला आहे आणि आता थोड्या संत्र्याच्या फोडी मी ह्यावरती घालत आहे. त्यावरती आता आपण तुम्हाला पाहिजे असतील तर ड्रायफ्रूट्स घालायचे. बेदाणे मात्र आवर्जून घाला. कोणत्याही शिऱ्यामध्ये शिरा खाताना खूप छान लागतात. असा हा शिरा गरम गरम सर्व करा किंवा एक अर्धा तास असाच मुरवून मग खायला घ्या. खूप या संत्र्याचा वास या शिऱ्यामध्ये उतरतो आणि मस्तच लागतो हा शिरा. ह्या शिऱ्याच्या बाबतीत अजून एक मी विशेषण लावते, ते म्हणजे अतिउत्तम.
तुम्ही हा शिरा करूनच बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अतिउत्तम शिरा म्हणजे काय असतो ते. असा हा आपला मस्तपैकी शिरा तयार झालेला आहे. खरंच सांगते, हा शिरा म्हणजे अगदी मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेला आहे. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे हा शिरा सर्व करताना त्यावरती थोड्याशा संत्र्याच्या फोडी घालून द्या, म्हणजे शिरा खाताना
या संत्र्याच्या फोडी खूपच छान लागतात.
असा हा उत्तम शिरा तुम्ही घरी करून बघा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात अशीच छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.